नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. जिल्हा प्राथमिक शिक्षण संघटना समन्वय वतीने जिल्हा कार्यालयासमोर विराट आक्रोश मोर्चा. नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षण संघटना, पालक, शिक्षक व शिक्षण व जनतेच्या वतीने जिल्हा परिषद पूनम गेट येथे विराट आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व शिक्षक व महिला शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उठून जायचं नाहीये माझं. शिक्षकांच्या नेमणुकीचा मुद्दा नाही, तुम्हाला अतिरिक्त ठरवल्यानंतर तुमचं समावेशन शासन कुठल्या आधारावर करणार आहे? गंमत अशी आहे की एकीकडे 20 विद्यार्थी नसतील तर एक शिक्षक कमी होणार, म्हणजे कायम असलेला शिक्षक कमी केला जाईल, त्याला अतिरिक्त ठरवलं जाईल आणि त्याच्या ठिकाणी भरती कुणाची करणार तुम्ही? सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकाची. आता इथं दुसरी अडचण अशी आहे, गेल्या 20-22 वर्षामध्ये शिक्षण ह्या विषयावर, शिक्षकाच्या भरतीवर शासनाने कुठलीही कारवाई केली. TET pass होऊन उपलब्ध असणारे विद्यार्थी शिक्षक असताना तुम्हाला सेवानिवृत्त शिक्षकांची भरती कशासाठी करायची आहे?
बरोबर. मी मच्छिंद्रनाथ जयराम मोरे, कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ. काय करा जरूर. मी मच्छिंद्रनाथ जयराम मोरे, कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ. महाराष्ट्र शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात महाराष्ट्र राज्यातील राज्य स्तरावरील सर्व शिक्षक संघटना एकत्रित येऊन राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर आजच्या दिवशी भव्य अशा प्रकारचा एक दिवसाचा राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांनी रजा, सामुदायिक रजा टाकून जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या प्रलंबित मागण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनातील प्रमुख मागणी आणि महत्त्वाची मागणी म्हणजे 15 मार्च 2024ला संच मान्यतेचा जो GR आहे, त्या संच मान्यतेच्या GRमुळं महाराष्ट्रातील प्राथमिक शिक्षकांमध्ये जवळजवळ हजारो प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक आणि मुख्याध्यापक हे अतिरिक्त होणार आहेत, म्हणून तो रद्द झाला पाहिजे. याच्यासह शिक्षक दिनाच्या दिवशी 5 सप्टेंबरला 20 पटाच्या आतल्या शाळातील एक शिक्षक कमी करून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं सेवानिवृत्त शिक्षकांना घ्यायचं या धोरणाला या सर्व संघटनांचा विरोध असून त्या ठिकाणी समाजामध्ये जे सुशिक्षित बेकार आहे तर त्या बेकारांमधून त्यांची नियुक्ती करावी, याच्यासह अशैक्षणिक कामं आपल्या शिक्षकाकडून कमी करावी आणि त्याचबरोबर मुख्यालय राहण्याच्या बाबतीमध्ये शासन आदेश निघावा, याच्यासह जवळजवळ 15 मागण्यांच्या संदर्भानं राज्यभरातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा करण्यात आलेला आहे. त्याला अनुसरून सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज खूप मोठ्या प्रमाणावर मोर्चा करण्यात आला. हे आंदोलन जवळजवळ 3 टप्प्यात झालं. याच्यावरून जर शासनाला जर जाग नाही आली, त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत असलेले जे आमचे बांधव आहेत त्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करावी या मागणीसह हे आंदोलन होतं आणि 3 टप्प्यात आंदोलन झालं. हे तिसरा टप्पा आहे. इथून पुढे शासनाला जर नाही जाग आली तर राज्य समन्वय समिती ज्या पद्धतीने आदेश देईल त्या पद्धतीने आंदोलन पुकारण्यात येईल.
या ठिकाणी मोर्चाच्या निमित्तानं मी एक अशी मागणी करते की आम्हा महिलांना जी इलेक्शन ड्युटी दिली जाते त्यावर मी आज बोलले की बहिष्कार टाकणं आवश्यक आहे. याचं कारण म्हणजे आम्हा सर्व महिलांना गेल्या लोकसभेच्या वेळेला जी ड्युटी दिली होती ती ड्युटी संपल्यानंतरही रात्रीचे 1 वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला घरी सोडलेलं नाही. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की मतदानाच्या ड्युटी, इलेक्शन ड्युटी ही महिलांना न देता इतर ठिकाणी इतर खात्यातले जे पुरुष आहेत त्यांना ती देण्यात यावी. दुसरी गोष्ट, बीएलओचं काम हे शिक्षकांचं नाहीये. ते काम करण्यासाठी तुम्ही सुशिक्षित तरुण याची नेमणूक करू शकता आणि त्यांना त्या मानधनावर तुम्ही ते त्यांना देऊ शकता. तिसरी गोष्ट आहे, तुम्ही आता सध्या जे चालू आहे FLN म्हणजे निरक्षर सर्वे. सुरुवातीला सांगितलं सर्वे करायला, तो केला. सर्वे करताना सांगितलं की 35 वयापर्यंतच निरक्षर आपल्याला त्यांना शिक्षण द्यायचंय, परंतु आता सध्या जो सर्वेतून आम्हाला लक्षात आलं की 50 वर्षाच्या पुढेही निरक्षर सापडलेले आहेत. तर त्यांनाही शासनानं आम्हाला त्या उल्हास ऍप मध्ये त्याची नोंदणी करणं आणि त्यांना शिकवण्यासाठी ऑनलाईन ऑफलाईन क्लास घेणं या अशा सारख्या अनेक उपक्रमामध्ये आम्हाला विनाकारण गुंतवून ठेवलंय आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. म्हणून माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की या संघटनेच्या सर्व समन्वय समितीच्या संघटनेच्या माध्यमातून मी असं सांगू इच्छिते की मुलांना शिकू द्या आणि शिक्षकांना शिकवू द्या. धन्यवाद. तुम्ही दिसत नाही हो. मॅडम.
मी वीरभद्र गंगाधर यादवाड, सोलापूर जिल्हा समन्वय सदस्य. महाराष्ट्र शासनाने, मी वीरभद्र गंगाधर यादवाड, समन्वय समिती सदस्य, सोलापूर. महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024 ला संच मान्यताचा एक जाचक GR काढलेला आहे. त्या संच मान्यतामध्ये 76ला 2 शिक्षक, 105ला तिसरा शिक्षक, यामुळं आमचा संपूर्ण राज्यभरामध्ये या GR ला विरोध आहे. दुसरा, 5 सप्टेंबरच्या दिवशी महाराष्ट्र शासनाने शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्काराच्या दिवशीच एक जाचक GR काढला. 20 पटाच्या आतील शाळा कंत्राटी पद्धतीने दुसरा शिक्षक भरला जाणार आणि 17,765 शिक्षक या राज्यातले शिक्षक एक्सेस होणार, या जिल्ह्यातले 379 शिक्षक ज्यादा होणार. त्यामुळं या कंत्राटी पद्धतीला आमचा पूर्णपणे राज्यामध्ये विरोध आहे. गणवेश पूर्वी SMSच्या माध्यमातून मुख्याध्यापक मार्फत गणवेश दिला जात होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज गणवेश राज्य शासनाकडनं विशेष लोकांकडनं टेंडर देऊन ते गणवेश पारित करताय. आता सप्टेंबर अंतिम टप्प्यात असताना सुद्धा गणवेश गोरगरिबांच्या मुलांना गणवेश प्राप्त होऊ शकलेला नाहीये. पाठ्यपुस्तक केवळ 60% विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश मिळालेला आहे. अजून 40% लोकांना पोरांना गणवेश प्राप्त झालेला नाहीये. चौथा मुद्दा असा आहे, मुख्यालय राहण्याचा अट टाकला जातात. आम्हाला ज्या खेड्यापाड्यामध्ये आम्ही काम करतोय त्या ठिकाणी आम्हाला राहण्याची सोय क्वार्टर बांधून द्यावं आणि आम्हाला निवासीची सोय जर करून दिली आम्ही राहायला तयार आहे. मुख्यालय राहण्याला सुद्धा आमचा पूर्णपणे विरोध आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जे लोक सेवेत लागले जाहिराताच्या माध्यमातून, त्याच्यानंतर जी काही लोक लागले त्यांना 1982 साली जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. ही योजना पूर्वता चालू करायला पाहिजे, हा सुद्धा आमचा चौथा मागणी आहे. आणि पाचवा जो मागणी आहे तो म्हणजे 15 10 20 30 आश्वासित योजना, 10 वर्षे जर सेवा झाला तो 14 वरनं 15 ह्याच्यामध्ये टप्प्यामध्ये न्यायला पाहिजे. आज ग्रामसेवकांना 10 वर्षे सेवा जर झाली
त्यांना 14 टेबल आहे आणि 20 वर्ष सेवा झाल्या तर त्यांना 15 आहे आणि 30 वर्ष झाला तर 20 आहे. पण आमच्या शिक्षकांना यस 14 मध्येच आम्हाला सेवानिवृत्त व्हावं लागतोय आणि सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी अशा पद्धतीने आमच्या 11 मागण्या आहे. मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज अशैक्षणिक काम बीएलओ काम दिला जातात आणि ऑनलाईन पद्धतीचे कामं दिला जातात. जून पासून आज सगळे 65 पद्धतीचा आम्हाला कामं दिलेले आहेत. आज एखादा जे पत्र पडला, दुसरा आम्हाला दुसरं पत्र टाकलं जातं. त्यामुळे शिक्षकांची मानसिकता राहिली गेली नाही. आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला शिकू द्या, मुलं शिकू द्या, अशा पद्धतीनं आमचा हक्क आहे. जर शासनाने जर वेळी जागे झाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये या शासनाच्या विरोधात आमची आणखी तीव्रतेची लढाई राहणार आहे. आज शिक्षण अधिकाऱ्यांनी जिल्हा स्तरावर असणाऱ्या ज्या मागण्या आहेत आम्ही तात्काळ मान्य करू. राज्य स्तरावर असलेल्या मागण्यासाठी तात्काळ मी फॅक्स केला जाईल अशा पद्धतीने आम्हाला शिक्षण अधिकारी सकारात्मक भूमिका या ठिकाणी दर्शवलेली आहे.
मनोगत व्यक्त करावं. साहेब, वरुण राजा सुद्धा आमच्या सोबतीला या ठिकाणी आलेला आहे. सर्व शिक्षकांचा महापूर.
आंदोलनं झाली आणि त्याच्यामुळं या शिक्षक निश्चितीच्या संच मान्य.
नवीन नको, सुधारित नको, एकच मिशन. अरे जुनी पेन्शन जेवला नाही का? जेवला नाही का? हात वर करून.
एका बाजूला शाळा डिजिटल होत आहे असं वाटत होतं, व्हॉट्सअप आलं आणि या व्हॉट्सअपवरून दररोज वेगवेगळ्या प्रकारच्या लिंक येत आहेत. ही लिंक भरा, ती लिंक भरा, विद्यार्थ्यांकडे आम्ही कधी लक्ष देणार, अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शासन आणि सर्व काही व्यवस्थित शाळा स्तरावरती वेगवेगळ्या योजना देते असं म्हणताय, पण गणवेशासारखी योजना अद्यापही प्रत्येक शाळेवर पर्यंत पोहोचली गेलेली नाहीये. पाठ्यपुस्तक प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचले गेलेले नाही आहेत. आणि एका बाजूला शासन अत्यंत एका बाजूला शाळा डिजिटल होत आहे असं वाटत होतं, व्हॉट्सअप आलं आणि या व्हॉट्सअपवरून दररोज वेगवेगळ्या प्रकारच्या लिंक येत आहेत. ही लिंक भरा, ती लिंक भरा, विद्यार्थ्यांकडे आम्ही कधी लक्ष देणार, अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शासन आणि सर्व काही व्यवस्थित शाळा स्तरावरती वेगवेगळ्या योजना देतोय असं म्हणताय, पण गणवेशासारखी योजना अद्यापही प्रत्येक शाळेवर पर्यंत पोहोचली गेलेली नाहीये. पाठ्यपुस्तक प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचले गेलेले नाही आहेत आणि एका बाजूला शासन अत्यंत
आजच्या या आपल्या मोर्चामध्ये सहभागी सर्व संघटनांचे सन्माननीय पदाधिकारी, सर्व गुरुजन, सर्वप्रथम आपण सर्वांनी शांततेपणे आपले जे मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सनदशीर मार्गाने जो हा मोर्चा आयोजित केला तो शांत आणि शिस्तीच्या पद्धतीने साजरा केला. सहभागी आपण सगळ्याच्या झालात. शासन स्तरावरच्या याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या निश्चितपणाने आपलं आता निवेदन प्राप्त झाल्यानंतर लगेचच शासनाला आजच्या त्या बाबतीमध्ये अवगत. त्याचबरोबर ज्या मागण्या आमच्या स्तरावरच्या आहेत, जिल्हा स्तरावरच्या असतील, तालुका स्तरावरच्या असतील, तर निश्चितपणे अतिशय सकारात्मक पद्धतीने मनापासून त्याच्यामध्ये लक्ष घालून जिल्हा स्तरावरच्या सुद्धा आपल्या सर्व मागण्या या ठिकाणी मार्गी लावल्या जातील. मला माहित आहे की आपण सगळे जर मोर्चामध्ये येत असताना, मी आत्ताच आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोललो, आपले लोक मल्टी टास्किंग काम करत असतात. आज आपण आता इथे काही जण मोर्चामध्ये आले, आता काही जण नवी पेठमध्ये खरेदी करणार, काही जणांनी ऑफिसमध्ये कामं करणार, आणखी हे सगळं करत असताना आपण आता परत जात असताना मी याच्यासाठी सांगतो की माझी एकच विनंती आपल्याला राहील की हवामान खात्यानं सोलापूर जिल्ह्यासाठी सुद्धा मोठ्या पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे आपण सुखरूपपणानं आपल्या घरापर्यंत पोहोचावं, आपल्या घरातल्या लोकांना पण आपली सगळ्यांची काळजी असणार आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आपलं हे संपल्यानंतर शांतपणानं आपल्या कुटुंबियाच्यामध्ये तात्काळ लवकरात लवकर जाऊन त्यांच्यामध्ये सहभागी व्हावं, कारण निसर्गाचं कधी काही सांगता येत नाही. आज खास सोलापूर जिल्ह्यासाठी असा अलर्ट दिलेला आहे. तर आपण सगळे जणांनी जे निवेदन देणार आहात त्याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये शासन स्तराला अवगत करून आमच्या स्तरावरच्या मागण्याचा या ठिकाणी सकारात्मक विचार करून त्या निश्चितपणानं त्या सोडवूया. आतापर्यंतच्या सर्व कुठल्याही जिल्हा प्रशासनाकडनं मी जॉईन झाल्यापासून, कारण मी आपल्यासारखाच अशाच घोषणा दिलेल्या आहेत, अशाच अगदी नोकरी लागण्याच्या सुरुवातीपासूनचा असा संघर्ष केलेला आहे आणि संघटनेमध्ये काम केलेलं आहे, परंतु हे करत असताना आपल्या वरिष्ठांचा किंवा शासनाचा कुठेही अवमान होणार नाही याची दक्षता आम्ही आपल्या सगळ्यांच्या वतीने घेतलेली आहे. तर मी आपल्याला म्हणणार नाही की आपण करणारच नाही, तेवढा मला विश्वास आहे. तर त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी ज्या सकारात्मक पद्धतीने याच्यामध्ये सहभागी झालेला आहात त्याच पद्धतीने पुढे सुद्धा भविष्यामध्ये सर्व संघटनांचे आमचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी सुसंवादान आणि समन्वयानं आम्ही जिल्हा स्तरावर काम करत असतो. भविष्यामध्ये सुद्धा असा सकारात्मक संवाद आपल्यामध्ये ठेवून आपल्या गुरुजनांचे जास्तीत जास्त प्रश्न कसे सोडवतील याच्यासाठी या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या समक्ष ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आंदोलन करत आहे. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं मला एक निवेदन प्राप्त झाले असून सर्व शिक्षक 25 सप्टेंबर रोजी सरकारच्या चुकीच्या धोरणांचा निषेध करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत आहे. या आंदोलनास माझा संपूर्ण पाठिंबा आहे. त्यांचे खालील प्रश्न सोडवावे, त्यांनी प्रश्न दिले आणि या तिन्ही मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांनी दोन मंत्र्यांना आज सकाळी 9 वाजता त्यांच्या वतीने.
तुमचं TET pass होऊन उपलब्ध असणारे विद्यार्थी शिक्षक असताना तुम्हाला सेवानिवृत्त शिक्षकांची भरती कशासाठी करायची आहे? उठून जायचं नाहीये माझ्या. शिक्षकाच्या नेमणुकीचा मुद्दा नाही, तुम्हाला अतिरिक्त ठरवल्यानंतर तुमचं समावेशन शासन कुठल्या आधारावर करणार आहे? गंमत अशी आहे की एकीकडे 20 विद्यार्थी नसतील तर एक शिक्षक कमी होणार, म्हणजे कायम असलेला शिक्षक कमी केला जाईल, त्याला अतिरिक्त ठरवलं जाईल आणि त्याच्या ठिकाणी भरती कुणाची करणार तुम्ही? सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकाची. आता इथं दुसरी अडचण अशी आहे, गेल्या 20-22 वर्षामध्ये शिक्षण ह्या विषयावर, शिक्षकाच्या भरतीवर शासनाने कुठलीही कारवाई केली.
शिक्षक एकजुटीचा हात उंच करून आवाज द्या. एकच विचार.
भाऊ योजना सरकारनं काढावी, लाडक्या भावाला अनुदान द्यावं आणि जे सुशिक्षित बेकार जे आहेत माझे बांधव त्यांना ते काम द्यावं. पहिल्यांदा म्हणले 35 वर्षापर्यंत सर्वे करा, पुन्हा केलं आपण. आता म्हणले 60च्या पुढचे पण करा, त्यांना शिकवा आणि वर्गातली पोरं
वाऱ्यावर सोडा.
हा, वाऱ्यावर सोडा. ओके, हा झाला दुसरा. आणि तिसरी गोष्ट, आपल्या महिलांना इलेक्शन ड्युटी. मी या ठिकाणी समन्वय समितीला एकच सांगते सर, तुम्ही महिला माझ्या पाठीमागे राहा. इलेक्शन ड्युटीवर आपण काय करूया, बहिष्कार टाकायचंय. काय टाकायचंय?
बहिष्कार.
महिलांनी, आम्ही नाकारत नाहीये. का टाकायचं म्हणतोय तर आम्हाला इलेक्शन ड्युटीच्या वेळेला माझ्या महिला भगिनींना रात्रीच्या 1-1 वाजल्या, 2-2 वाजल्या शासनानं सोय केलेली नाही. एक तर तुम्हाला द्यायची असेल तर जवळ दिला ड्युटी द्या, अन्यथा देऊ नका. आणि शेवटचा मुद्दा आहे डाएट. डाएट वाल्यांना नको ते अधिकार कोणी दिले? डाएटचे नियम आहे, डाएटचं वेगळं काम आहे. डाएटनी आपल्या झेडपीमध्ये येण्याचं कारण नाही. जर डाएटला एवढंच काम करायची हौस असेल तर त्यांनी मला भेटा, मी त्यांना काम देते आणि त्यांची काम समजावून सांगते. डाएटचं काम होत आहे, त्याच्यामुळे त्या लोकांना घाबरायची गरज नाही. त्यांची ती संस्था वाचवायसाठी ते विनाकारण आपल्याला मानसिक त्रास देते. त्यामुळे माझी या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानते, खास करून माझ्या महिला भगिनींचं. आपण सगळ्यांनी संघटनेला मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिला. संघटना निश्चित प्रमाणात तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं आहे, हे विसरू नका. जय हिंद.
धन्यवाद मॅडम. पुन्हा एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, 2 मिनिटाचं बंधन सर्वांनी पाळा. 2.